हाय मित्रांनो, माझ्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. आज मी बनवणार आहे एक नवीन रेसिपी, Dry fruit chikki. तर माझा व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघा. माझ्या चॅनेलवर नवीन असाल तर प्लीज लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तर मी तुम्हाला दाखवते, मी काजू आणि बदाम घेतलेले आहेत. हे तर आता मी अगोदर बारीक कट करून घेणार आहे. तर मी तुम्हाला दाखवते, मी कट करते. आता आपल्याला असे बारीक साईजमध्ये कट करून घ्यायचे काजू आणि बदाम. सो मी आता हे सर्व काजू आणि बदाम कट करून घेणार आहे. त्यानंतर पुढची आता मी हे काजू आणि बदाम कट करून घेणार आहे. त्यानंतर मी ह्याच्यामध्ये काय काय सामग्री टाकणार आहे ते तुम्हाला दाखवणार आहे. सो माझा व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघा. तर आता आपले ड्रायफ्रूट कट झाले, तुम्ही बघू शकता. काजू आणि बदाम हे या साईजमध्ये थोडे जाडे जाडे कापून घेतलेत मी. आणि त्यानंतर मी गूळ घेतलेला हा पाव किलो आणि हे ड्रायफ्रूट अर्धा किलो आहे. सो आता मी हे पुढची कृती तुम्हाला सांगणार आहे. तर आता मी पॅन फ्राय गरम करायला ठेवलेला आहे. सो आता याच्यामध्ये मी ड्रायफ्रूट भाजून घेणार आहे. आता हे ड्रायफ्रूट मी भाजून घेते थोडी बारीक गॅस करून, आणि जास्त नाही, थोडेसे लालसर झाले पाहिजे ते एकदम. सो आता मी अगोदरही भाजून घेते. आता आपले ड्रायफ्रूट हे भाजून झाले, हे मी थाळीत काढून घेणार आहे. आता तुम्ही बघू शकता. आता मी थोडंसं पाणी ओतणार आहे याच्यामध्ये. आता मी गुळाचा पाक बनवून घेणार आहे. पाणी टाकून घेतलं. आता याच्यामध्ये मी पाक बनवून घेणार आहे. एकदम विरघळून गेला पाहिजे गूळ. गुळाचा पाक हा रेडी होतोय. आता ह्याला चेक करायचं आपल्याला की पाक रेडी झालाय का नाही. सो एका वाटीमध्ये पाणी घ्यायचं आणि त्याच्यामध्ये एक थेंब टाकायचा गुळाचा. त्याची घट्टसर गोळी तयार होते का कडकमध्ये, हे बघा गोळी तयार होते. थोडा अजून पाक बाकी आहे रेडी व्हायचा, अजून थोडा पाक रेडी व्हायचा आहे. आता आपण परत बघूया आपला पाक रेडी झालाय का. तर मी पुन्हा बघते, आपला पाक रेडी झालेला आहे. आता मी त्याच्यामध्ये ड्रायफ्रूट टाकते. मी बघ, आता बारीक गॅस करून मी ड्रायफ्रूट टाकते याच्यामध्ये सर्व. आता थोडीशी याच्यामध्ये वेलची पूड टाकणार आहे मी. आता हे गुळाच्या पाकामध्ये हे व्यवस्थित एकजीव करून घ्यायचे आपल्याला एकदम. हे गरम गरममध्येच एकजीव करायचे, थंड झाल्यावर नाही करायचे. आता घी लावून घेते मी थाळीला, म्हणजे आपल्याला ह्याच्यामध्ये ते टाकायचे. हे याच्यामध्ये मी काढून घेणार आहे अगोदर.
हे गरम आहे त्यामुळे आपण समोर पांगून घेऊया असंच. खूप गरम आहे, काळजीपूर्वक करा. आता हे गरम गरम मध्ये त्याच्या वड्या पाडून घ्यायच्या आपण. कारण या थंड झाल्यावर वड्या नाही पडणार. त्याच्या वड्या मी पाडून ठेवल्यात. आता हे थंड झाल्यावर जरा मग हे काढायचं. तर आता आपली chikki थंड झालेली आहे, तुम्ही बघू शकता. आता मी काढते. हे बघा, अशा प्रकारे आपली chikki रेडी झालेली आहे. आता मी दुसरी काढते, ही पण झालेली आहे. आता आपली chikki रेडी झालेली आहे, तुम्ही बघू शकता. अशा प्रकारे तुम्ही शेप पण देऊ शकता. मी थाळीमध्ये केलेलं आणि गरम होती त्यामुळे. सो अशी झालेली आहे chikki. तुम्ही एकदा ही chikki घरी नक्की बनवा. व्हिडिओ आवडला तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि एक मिनटं तुम्हाला दाखवते किती क्रिस्पी झालेली आहे बघा, अशा प्रकारे. So thank you.